नवीन चष्म्याचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहाला. तिथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण तीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह. आजच भेट द्या. आमचा पत्ता सत्ताशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
संगीत रत्न अब्दुल करीम खाँ साहेब यांच्या शिष्यांची मिरा साहेब चरणी संगीत सेवा अर्पण. चिंचेच्या झाडाखाली संगीत सेवा परंपरा अखंड, दिग्गज कलाकार लावणार हजेरी. हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्गा इथं आज पुन्हा किराणा घराण्याचे संस्थापक संगीतरत्न स्वर्गीय अब्दुल करीम खाँ साहेब यांच्या शिष्यांचा संगीत स्वरांनी मंत्रमुग्ध झाला. ऐतिहासिक चिंचेच्या झाडाखाली शिष्यांनी संगीत सेवा देऊन संगीत सेवेची परंपरा अखंड ठेवली. संगीतरत्न अब्दुल करीम खाँ साहेब यांची हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब यांच्यावर नितांत श्रद्धा होती. मीरासाहेब यांच्या उर्सानिमित्त मिरजेत येऊन दर्गा परिसरातील चिंचेच्या झाडाखाली संगीत सेवा देत होते. खाँसाहेबांच्या निधनानंतर त्यांची ही समाधी ही मीरासाहेब दर्गा परिसरात करण्यात आली. त्यांच्या शिष्यगणांनी ही संगीत सेवेची परंपरा अखंड जपली असून आज सहाशे पन्नासाव्या उर्सानिमित्त जगभरातील त्यांच्या शिष्यगणांनी हजेरी लावून मीरासाहेब चरणी संगीत सेवा अर्पण केली. आज सकाळी संगीत सेवा पार पडली असून मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते.
घराने के प्रवर्तक उस्ताद अब्दुल करीम खान साहब के ये कौन सा कौन था उनका
नाइन्टी वन इक्यानवे
इक्यानवे इक्यानवे इक्यानवे पुण्यतिथि के अवसर पे मैं इस बार आया हूँ।
पुण्यतिथि के अवसर
पिछले वर्ष भी मैं आया था तो और बहुत अच्छा लगा यहाँ के। और यहाँ सब हमारे हम हमारे किराने घराने के प्रवर्तक थे और हमें यहाँ गा करके यहाँ सेवा करके हमें बड़ी खुशी हुई और हृदय से मन हमेशा ऐसा रहता है कि हमेशा हम आके यहाँ अपनी हाजिरी लगाएं। तो हमें बहुत अच्छा लगा यहाँ आके। आप चाहते हैं कि हर वर्ष हम यहाँ सेवा करते रहें, इनके खान साहब खान साहब ऐसे बुलाते रहें और हम लोग तो उन्हीं के बताए रास्ते पे हम लोग चल रहे हैं और उन्हीं के आशीर्वाद से जो भी हम लोगों का हो रहा है कर रहे हैं वो ये है।
साहब हमें हर साल बुलाते रहे, ऐसी हमारी उम्मीद है।
इसलिए हम चाहते हैं कि हमेशा आएँ और बड़ा अच्छा लगा यहाँ आके आप, आप सभी का प्रेम देख करके। तो।
नमस्कार, मी समीर अभ्यंकर.
दर्ग्यावरती माझी सेवा देण्याचं हे आता एकविसावं वर्ष आहे. हे माझं एकविसावं वर्ष आहे की मी दर्ग्यावरती इथे येऊन सा- हजेरी दिली आहे आणि आज राग जौनपुरी मी गायला इथे. हा उत्सव जो इथे होतो, स्वरोत्सव आपण म्हणूया, हा खूप चांगल्या तऱ्हेने इथे मिरजकर मंडळी करत आलेली आहेत मीरासाहेब दर्ग्यावर. आणि याच्यात सगळ्यात मोठं श्रेय जर कोणाचं असेल तर बाळासाहेब मिरजकर आहेत, मोहसिन मिरजकर आहेत, असे अनेक लोक एकत्र येऊन त्याच्यामुळेच हा उत्सव इतक्या चांगल्या प्रकारे होतो असं मला वाटतं. आणि उत्तरोत्तर हा उत्सव असाच अशाच तऱ्हेने वाढ चांगला होत राहो, उलट वाढत राहो, त्याचा व्याप्ती याची वाढत राहो अशीच मी इच्छा व्यक्त करतो. आणि हीच खऱ्या अर्थाने उस्ताद अब्दुल करीम खान साहेबांना श्रद्धांजली होईल असं मला वाटतं. तर एवढं बोलून मी माझे शब्द संपवतो. धन्यवाद.